नमस्कार, मी हनुमंत भोसले. आपण पाहतात B B C Kaij live. भारताचा अविभाज्य अंग असलेल्या काश्मीरमध्ये पहलगाम या ठिकाणी अतिरेक्यांनी केलेल्या भ्याड हल्ल्यामध्ये जवळजवळ अठ्ठावीस भारतीय पर्यटकांना आपले जीव गमवावे लागले. खरे तर या घटनेनंतर भारत सरकारनंही गंभीरतेनं पावलं उचलली असून संपूर्ण देशभरामध्ये यावर सध्या चर्चा सुरू आहे. अठ्ठावीस पर्यटकांचे जीव गेल्यानंतर, कारण ही घटना तितकीच गंभीर असल्यामुळं संपूर्ण देशातून या विरोधात प्रचंड अशी प्रतिक्रिया उमटत आहे. खरं तर ही पहिली वेळ नाही आहे, यापूर्वीही पाकिस्तानी अतिरेक्यांनी अनेक भारतीयांचे प्राण घेतलेले आहेत. मात्र या घटनेत, कारण आता एक सुरुवात म्हणून तीनशे सत्तर कलम हटवल्यानंतर ही घटना पहिल्यांदाच घडल्यानंतर आता भारत सरकारही याबद्दल विचार करत आहे आणि केला बी पाहिजे, कारण देश सुरक्षित आहे तरच सगळं सुरक्षित. कारण ही घटना घडल्यानंतर अनेक प्रश्नही उपस्थित होतात. खरं तर ही टीका टिप्पणीची गोष्ट नाही आहे, कारण नुकतीच भारत सरकारनं संरक्षण मंत्र्याच्या अध्यक्षतेखाली बैठक घेतली, ज्यामध्ये सर्व पक्षीयांनी यावेळी भारत सरकारच्या मागं खंबीरपणे उभा राहण्याचं आश्वासन दिलेलं आहे. त्यामुळं सरकारला आता योग्य पावलं उचलण्यासाठी कुठलीही अडचण नाही, कारण सर्वांनी एकमुखानं सरकारच्या पाठीमागं सशक्तपणे उभा राहण्याचं ठरवलं आहे. हे सगळं झालं तरी आपल्या देशामध्ये नेहमीच अशा घटना घडल्यानंतर दोन मतप्रवाह तयार होतात आणि या दोन मतप्रवाहाला बरेच बऱ्याच अंशी राजकारणाची जोड नक्कीच असते. प्रत्येकजण मग घटना घडल्यानंतर काही लोक शासनाच्या बाजूनं आपली भूमिका घेतात तर काही लोक विरोधकाच्या बाजूनं. मात्र जेव्हा देशाचा प्रश्न येतो तेव्हा या सगळ्या गोष्टी बाजूला ठेवणं खूप गरजेचं असतं. विषय यासाठी आपण या ठिकाणी चर्चा करतोय, कारण नुकत्याच झालेल्या या घटनेत देखील अनेक काही प्रश्न अनुत्तरित राहू लागलेले आहेत. खरं तर भारतीय सेना कुठल्याही अशा हल्ल्याला प्रत्युत्तर द्यायला सक्षम आहे, पूर्णपणे सक्षम आहे. फक्त एकच अट आहे, तिला या देशाचं सरकार आणि या देशाच्या जनतेनं पूर्ण पाठिंबा आणि पूर्ण स्वातंत्र्य द्यायला हवं. स्वातंत्र्य हा शब्द यासाठी वापरतो की आपली आपली प्रणाली जी आहे ती संसद प्रणाली, लोकशाही, आणि जी काही लोकशाही चालते ते लोकसभा आणि राज्यसभा इथं जे आम्ही निवडून दिलेले खासदार आहेत, प्रतिनिधी आहेत, यांच्या आदेशानुसार, यांनी बनवलेल्या नियमावलीनुसार चालते. त्यामुळं या ठिकाणी आपण या बाबतीमध्ये नक्कीच सरकारची भूमिका खूप महत्त्वाची ठरते. या घटनेत एक प्रश्न नक्कीच अनुत्तरित राहतो, तो हा की काश्मीरसारख्या संवेदनशील अशा राज्यामध्ये माहिती आहे, कारण आपण महाराष्ट्रातसुद्धा एखादा कार्यक्रम घ्यायचा म्हटलं, कुठं गर्दी असेल तर त्या ठिकाणी चार दोन पोलीस तैनात करतो. मात्र या ठिकाणी अतिसंवेदनशील संवेदनशील असे ही क्षेत्र आहेत काश्मीरमधले खास करून, जिथं तीनशे सत्तर कलम हटवल्यानंतर कदाचित शासनाला आणि ज्या आमच्या खुफिया एजन्सी आहेत, अर्थात गुप्तचर यंत्रणा आहे, यांनी तर अंदाज घ्यायला पाहिजे होता. कारण तीनशे सत्तर कलम हटवल्यानंतर पाकिस्तान किंवा अतिरेकी अशी घटना घडू शकतात याचं भान नक्की ठेवायला हवं होतं. जे सामान्य लोकांना कळतं ते या गुप्तचर यंत्रणेना का कळत नाही, हा मात्र प्रश्न अनुत्तरित राहिला आहे. कारण या अतिरेक्यांनी यायचं काय, चार अतिरेक्यांनी येऊन अठ्ठावीस लोकांना गोळ्या घालेपर्यंत नक्कीच पंधरा ते वीस मिनिट किंवा अर्धा तास यासाठी आवश्यक असतो. कारण आम्ही डिफेन्समध्ये काम कर केलेलं आहे आणि माहिती आहे की किमान अठ्ठावीस लोकांना ठार करण्यासाठी किमान अर्धा तास, ते अतिरेकी चारच आहेत असं सांगितलं जातं की चारच अतिरेक्यांनी गोळ्या झाडल्यात. ठीक आहे, ॲटोमॅटिक हत्यार आहेत त्यांच्याकडे, हे सगळं खरं आहे, तरी देखील तिथं काही असं नसतं की आरामात अगदी समोर एका लाईन उभा आहेत. पर्यटक पांगलेले असू शकतात आणि त्यांना जाऊन जवळ जाऊन प्रत्येकाच्या जवळ जाऊन त्यांना गोळ्या घालणं एवढं सोपं काम नाही. सांगायचं की याला बराचसा वेळ गेला असेल, या वेळेपर्यंत सुरक्षा यंत्रणा तिथं पोहोचायला हवीच होती, याच्यात कुणाचंही दुमत नसावं. याच्या सेनेला किंवा कुठल्या ह्यांना इथं या ठिकाणी आपण लक्ष करण्याची आवश्यकता नाही आहे, परंतु व्यवस्थापन जे आहे याच्यात जे निर्णय राबवतात त्या लोकांच्या चुका इथं असू शकतात. इतक्या महत्त्वाच्या ठिकाणी किमान काही सैनिक म्हणा किंवा तिथले पोलीस, स्थानिक पोलीस म्हणा, हे पर्यटकांच्या बंदोबस्तासाठी, रक्षणासाठी तिथं असणं आवश्यक होतं. आणि त्यातच पुन्हा त्यांनी अगदी धर्म जाती विचारून, विशेषतः जाती नव्हे पण धर्म विचारून गोळ्या घातल्या असं जर सांगितलं जात असेल तर याला आणखीन पाच दहा सेकंद एक्स्ट्रा लागतात तेवढी तपासणी करण्यासाठी, कारण हे काय आरामात नाही चाललेलं, हे घाईगर्दीत त्यांना हे सर्व करावं लागत असतं. अशा वेळी त्याला आणखीन ही शहानिशा करायला वेळ नक्कीच जात असतो. आणि अशा वेळी या सगळ्या बाबींचा विचार करता नक्कीच तसं तर शासनाने मान्य केलेलं आहे की याच्यात सुरक्षेमध्ये चूक झालेली आहे. रिजिजू यांनी नक्कीच या ठिकाणी मान्य केलेलं आहे शासनाच्या वतीनं की चूक झालेली आहे. ठीक आहे, चूक झालेली आहे मान्य करणं ठीक आहे, तो शासनाचा आपण आजच्याच मोठेपणा म्हणावं की त्यांनी ते मान्य केलं आहे की आपल्याकडून चूक झाली आहे, परंतु अशा चुका नेहमीच होऊ लागलेल्या आहेत. याच्या अगोदर पुलगामा पुलवामा जो आपला त्यावेळीचं हत्याकांड झालं होतं, त्याही वेळी आपण असंच काहीतरी बोलत राहिलो होतो, मात्र पुलवामाचाही पुन्हा काहीच या ठिकाणी आम्हाला शोध लागला नाही. हे सगळं पाहिलं असता प्रत्येक वेळेस आपण असंच म्हणतो, फक्त आम्ही अतिरेक्यांना सोडणार नाही, पण अगोदर त्यांना सापडावं तर लागेल. ते आमच्या हाती आल्यानंतर त्यांना सोडायचं का नाही हे नंतर आपण ठरवू शकतो, परंतु आम्ही त्यांना कधी सापडवणार कधी हा प्रश्न आहे. कारण देशाच्या सुरक्षा यंत्रणेमध्ये जे झालेले बदल आहेत ते जितके आवश्यक आहेत तेवढे आम्हाला वाटतं कुठंतरी आम्ही कमी पडतो आहे. कारण जग बदलत चाललं आहे गतीनं, हत्यारं नवनवीन आलेली आहेत अत्याधुनिक, आणि अशावेळी आम्ही मात्र बऱ्याच अंशी आमच्या यंत्रणा बदलण्यामध्ये कमी पडत आहोत. मग गुप्तचर यंत्रणा असेल किंवा प्रत्यक्ष कारवाई करणारी जी काही माध्यमा यंत्रणा आहे तीसुद्धा, कारण अतिरेकाकडं आता नवनवीन अत्याधुनिक हत्यारं त्यांच्याकडे येऊ लागलेली आहेत, ते आणतात, मात्र सरकार आपल्या सेनेला तशी हत्यारं पुरवण्यामध्ये कधी कधी कमी पडतं. कारण मी स्वतः श्रीलंकेत असताना जवळजवळ आमच्याकडे ए के फॉ फॉर्टी सेवन रायफल तेव्हा आली जेव्हा आम्ही श्रीलंकेत गेलो, मात्र त्याच्या अगोदर आम्ही seven point six M M जे एस एल आर रायफल आहेत याच आम्ही राब म्हणजे भारतीय सैनिकाकडे होत्या. हे पाहता म्हणजे अतिरेकी काही म्हणजे प्रमाणात पुढं असतात, ॲडव्हान्समध्ये त्यांच्याकडे हत्यारं येतात, तेव्हा त्यांच्याकडं आलेली हत्यारं उशिरा सेनेकडे येतात. याच्याकडे आम्हाला लक्ष द्यावं लागेल, कारण सेना एक शेवटी मानवी एक माध्यम आहेत, त्यांनाही या सगळ्या गोष्टींचा सामना करण्यासाठी त्यांच्याकडेही सशस्त्र यंत्रणेच अत्याधुनिक हत्यारं असणं खूप गरज आहे. आणि या सगळ्या गोष्टीचा विचार करता झालेलं हत्याकांड जे आहे त्या खूप हे भारत देशाला विचारात टाकणार आहे. आमचं एकच मत आहे, ठीक आहे, शासनानं आपली कारवाई सुरू केलेली आहे, शासन निर्णय नक्कीच घेईल, परंतु ही एक अशी वेळ आहे, जर याही वेळी आम्ही गप्प बसलो तर कदाचित याचे गंभीर परिणाम भविष्यात देशाला भोगावे लागू शकतात. यासाठी आता शासनानं खंबीरपणे पावलं उचलणं खूप गरजेचं आहे. नुसतं देशांतर्गत आम्ही फक्त निषेध व्यक्त करत काही होणार नाही, उलट त्याच्यात आमचा वेळ आणि आमचं आयुष्य खर्च होत राहील. मात्र जे निर्णय घेणारी यंत्रणा आहे ती केंद्र शासन आहे, त्यांनी निर्णय घ्यायचा आहे. राज्यात फक्त निषेध मोर्चे काढून अतिरेक्यांचं काही वाईट बिघडणार नाही. आपल्याला त्यांना संपवण्यासाठी देश पातळीवरची योग्य ती सैनिक कारवाई करण्यासाठी केंद्र शासनानंच आता योग्य ते पावलं उचलणं गरजेचं आहे. एवढंच.